नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत घोसाळ्याची भाजी. घोसाळ्यांनाच काही भागांमध्ये गिलके असंही म्हटलं जातं. ज्यांना ज्यांना हे घोसाळे आवडत नाहीत त्यांनी या पद्धतीने एकदा ही भाजी बनवून खावा. इथून पुढे तुम्हाला घोसाळे आवडायला लागतील याची खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये पाव वाटी ते अर्धा वाटी इतके कच्चे शेंगदाणे आपल्याला भाजण्यासाठी घालायचे आहेत. अगदी लो टू मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे खमंग असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत आले की यामध्ये पाव वाटी इतकं किसून घेतलेलं सुक्कं खोबरं घालायचं आहे. हे खोबरं देखील या शेंगदाण्यांसोबत व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथं शेंगदाणे आणि खोबऱ्याची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. या ठिकाणी अगदी लो टू मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे आणि खोबरे तेलाचा वापर न करता खमंग असे भाजून घेतलेले आहेत. कढईमधून बाजूला काढून घेते. त्यानंतर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य या जारमध्ये काढून घेते. सोबतच देठासकट फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आणि मिक्सरला आपल्याला हे अगदी रवाळसर असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने वाटण जास्तही जाडसर न ठेवता अगदी रवाळसर असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने तेल सुटेपर्यंत देखील बारीक करण्याची आवश्यकता नाही. गॅसवरती पुन्हा एकदा तीच कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. पळीची साईज आहे ती अगदी स्मॉल आहे. तेल कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुललेली आहे. पाव चमचा जिरे घातलं. जिरे मोहरी छान फुललं की यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा देखील आपल्याला अगदी हलकासा तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतत आलेला आहे. यामध्ये एक चमचा इतकी आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची. ही फोडणी परतत असताना गॅस अगदी लो ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची, अर्धा चमचा इथं मी बॅडगी मिर्च पावडर घातली आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट वापरलं तरी देखील चालू शकतं. सर्व घातलेले ड्राय मसाले यामध्ये व्यवस्थित असे एकदा मिक्स करायचे आहेत. त्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं शेंगदाणे, सुक्कं खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घालूयात. सोबतच चवीकरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे संपूर्ण साहित्य आपल्याला एकत्रित असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि कंटिन्युअस आपल्याला अधूनमधून हलवत याला अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी हे संपूर्ण साहित्य परतून घेतलं तर अगदी छान असं खमंग खरपूस होतं आणि आपल्या भाजीची चव किंवा टेस्ट आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते.
संपूर्ण साहित्य साधारणपणे 3 ते 4 मिनिटांसाठी अधूनमधून हलवत अगदी खमंग असं परतून घेतलेलं आहे. गॅस बंद करते आणि याला एका ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड होत आहे तोपर्यंत या इथं मी काही घोसाळे घेतलेले आहेत. हे घोसाळे मी स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. घोसाळे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, त्यासाठी घोसाळ्याचा देठ आणि शेंडा थोडासा कट करून काढला आणि अशा पद्धतीने याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. भरल्या घोसाळ्याची भाजी बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने त्याला एका बाजूने काप मारायचा आहे, जेणेकरून आपल्याला बनवून घेतलेलं स्टफिंग आहे ते यामध्ये इझिली भरता येईल. याच पद्धतीने मी देठ आणि शेंडा कट करून मधला भाग आहे तो फोडीमध्ये चिरून अशा पद्धतीने एक काप मारून दुसरा देखील घोसाळा आहे तो चिरून घेणार आहे. माझ्याकडे 3 घोसाळे आहेत, पण ही भाजी फक्त मी 3 लोकांसाठीच बनवत आहे, त्यामुळे मला 2 घोसाळेच इनफ वाटत आहेत. एक घोसाळा मी बाजूला काढून ठेवलेला आहे, त्याची मी नंतर भजी बनवणार आहे. बनवून घेतलेला मसाला देखील संपूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा आपल्याला या घोसाळ्याच्या फोडींमध्ये भरून घ्यायचा आहे. जेवढा जास्तीचा मसाला बसेल तेवढा आपल्याला यामध्ये दाबून दाबून भरायचा आणि अशा पद्धतीने याचे जे तोंड आहे ते मिटवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला मसाला आहे तो बाहेर निघणार नाही. याच पद्धतीने संपूर्ण घोसाळ्याच्या फोडी आहेत त्या मी मसाल्यांनी भरून घेणार आहे. ही भरली घोसाळ्याची भाजी बनवताना स्टेप्स थोड्याशा जास्त आहेत, पण भाजी म्हणाल तर चवीला एक नंबर लागते. भाजी खाताना असं वाटत देखील नाही की आपण घोसाळ्याची भाजी खात आहोत. तर उरलेलं स्टफिंग आहे ते आपण पुढे वापरणार आहोत. संपूर्ण घोसाळ्याच्या फोडी मी मसाल्यांनी भरून घेतलेल्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी 2 पळ्या इतकं तेल गरम करायला घातलेलं होतं. तेल हलकसं गरम झालं की संपूर्ण फोडी आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. गॅस अगदी लो ठेवायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारणपणे 2 ते 3 मिनिटांसाठी याला वाफ काढायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला या फोडी हलवून घ्यायच्या. घोसाळ्याची भाजी शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि हे घोसाळे आहेत ते अगदी कोवळे होते, त्यामुळे मी याच्यावरची साल देखील काढलेली नाही. तुमच्याकडे घोसाळे थोडेसे निबर असतील तर त्याच्यावरची साल तुम्ही पिलरच्या मदतीने काढू शकता, पण कोवळे घोसाळे असल्यामुळे साल काढण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. त्यानंतर उरलेला जो मसाला होता तो देखील यामध्ये घातलेला आहे आणि वरतून अगदी थोडंसं चवीकरता मीठ घातलं. अगोदर देखील आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यानुसारच आपण इथं मिठाचा वापर करायचा आहे. एकदा व्यवस्थित हलवायचं आणि हे घोसाळे शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये फक्त अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे. हे घोसाळे अगदी तेलामध्ये देखील छान असे शिजले जातात, पण मसाले करपू नयेत यासाठी मी यामध्ये अर्धा वाटी पाणी घातलेलं होतं. झाकण ठेवून याला अगदी लो गॅसवरती मी 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर या इथं आपली मस्त अशी चमचमीत भरल्या घोसाळ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भरल्या घोसाळ्याची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते.
ज्यांना का घोसाळे खायला आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा भाजी करून खावा. तुम्हाला इथून पुढे घोसाळे खायला आवडतील याची खात्री मी देते. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली चमचमीत अशी भरली घोसाळ्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.